दोन तीन दिवसाच्या प्रवासासाठी मिनी ट्रॅव्हल बॅग बनवा अगदी सोप्या पद्धतीने. याची फुल कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल varsha fashion वर मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तुम्ही हाच जो शॉर्ट व्हिडिओ बघताय ना, तर इथे माझं varsha fashion नाव आहे, त्याच्या खालीच एक छोटा त्रिकोण आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही या बॅगची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग बघू शकता. जर तुम्ही यूट्यूबलाच व्हिडिओ बघत असाल तर, आणि इन्स्टाला व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला यूट्यूबला सर्च करून बघावं लागणार आहे varsha fashion travel bag, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल कटिंग स्टिचिंगचा. आणि बघा याच्यामध्ये मी टोटल किती ड्रेस ठेवले ते तुम्ही काउंट करा. टोटल चौदा कपडे मी याच्यामध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कळावं की ह्या बॅगेमध्ये किती सारे कपडे तुमच्या याच्यामध्ये बसणार आहेत. माझे ड्रेस ठेवून दाखवले, लेगिन्स ठेवून दाखवले, ओढण्या, टी शर्ट, बरेचसे कपडे मी तुम्हाला याच्यामध्ये ठेवून दाखवलेले आहे. ठीक आहे मी तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया, ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि याचा शिवून रेडी माप किती राहिलंय ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा तेरा इंच याची लांबी आहे, रुंदी आहे आठ ते साडेआठ इंच आणि उंची आहे सात इंच. सात, साडेआठ आणि तेरा अशा पद्धतीची आपली दोन तीन दिवसाच्या प्रवासासाठी ट्रॅव्हल बॅग आहे ती बनवून तयार झालेली आहे.